नगर shirdi हाय रस्त्याचं टेंडर काढून त्याच्या भूमिपूजनाला काही मी येणार नाही, कारण मलाच लाज वाटते येण्याची. <laughs> कधी असं काम होत नाही. धारगाव भोसे, चोंडी, गिरवाळी, कवडगाव, अरणगाव ही ती कामं आहेत. यातला सगळ्यात अडचणीचा मुद्दा आहे आणि ज्याबद्दल वारंवार विखे पाटलांनी, त्याचप्रमाणे त्या खासदार आधीचे त्यांनी पण आणि इथले सगळे आमदार खासदार याचा पाठपुरावा करतात आहेत. या रस्त्यामध्ये हा जो आपल्या अहमदनगरपासून तर शिर्डीपर्यंतचा हा जो रस्ता आहे हा अडचणीचा आहे. काय मलाही कळत नाही. आतापर्यंत तीन कॉन्ट्रॅक्टर आले आणि तिघांनाही टर्मिनेट करावं लागलं. आता चौथं टेंडर काढलेलं आहे. आमचा हा नाईलाज आहे की सरकारी नियमामध्ये मी सगळे ई टेंडर करून ट्रान्सपरन्सीने काम करतो आणि त्याचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. आणि आता मी सूचना देईन की या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टेड करा, त्यांची बँक गॅरंटी जप्त करा आणि ते पुन्हा कुठल्याही कामात येत्या आधी या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कारण याचा लोकांना त्रास होतो. आणि आता नवीन टेंडर पुन्हा काढलेलं आहे. ते चांगल्या माणसाला जाणं आमच्या हातात नाही, कारण टेंडर कोण कसं भरतं ते काही सांगता येत नाही. पण याच्यानंतर हे काम मला वाटते आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांवर आपण चांगलं होईल. आणि बरेच दिवसापासून या रस्त्याचं जे भिजत गोंगडं पडलं आहे, ज्याच्याबद्दल मलाही अतिशय वाईट वाटतं. दरवेळेला येताना मलाही पण या गोष्टीचं नेहमी हे वाटतं की हे कसं क रखडलेलं काम आहे, त्यामुळे याचंही सोल्युशन निघेल. सुरत, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, अक्कलकोट, चेन्नई या हरित मार्गावर विशेषतः हा भारतमालामध्ये हा प्रकल्प होता. एकंदर ही लांबी सोळाशे किलोमीटर आहे आणि यामुळे तीनशे वीस किलोमीटर दिल्ली चेन्नईचं अंतर कमी होणार आहे. हा ॲक्सिस कंट्रोल एक्सप्रेस हायवे आहे आणि हा विशेषतः नाशिक, अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, बीड, धाराशिव, सोलापूर या पाच जिल्ह्यातून जातो. यामध्ये नाशिक जिल्ह्यात एकशे बावीस किलोमीटर, नगर जिल्ह्यात एकशे एक्केचाळीस किलोमीटर, बीड जिल्ह्यात अडोतीस किलोमीटर आणि धाराशिव जिल्ह्यात शहाऐंशी किलोमीटर, सोलापूर जिल्ह्यात चौऱ्याण्णव किलोमीटर. याचं जवळपास लँड ॲक्विशनमध्ये भारतमाला हा प्रोग्राम रद्द झाला, त्यामुळे या प्रकल्पाला पुन्हा मान्यता घेण्याकरता कॅबिनेटकडे आम्ही गेलो आहे. एक महिन्याच्या आत कॅबिनेटची मंजुरी मिळेल असा मला विश्वास आहे आणि ही मंजुरी मिळाल्याबरोबर ज्या शेतकऱ्यांचे लँड ॲक्विशनचे पैसे अडकलेले आहेत ते ताबडतोब त्यांना मिळतील आणि या रस्त्याचं काम पण सुरू होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. पण यात कॅबिनेटच्या अप्रुव्हलशिवाय आम्ही हे पैसे वाचू शकत नाही, वाटू शकत नाही, ही त्यामध्ये अडचण आहे.
या प्रकल्पाकरता एकंदर पाच जिल्ह्यात चार हजार दोनशे एकतीस हेक्टर जमीन आम्ही घेणार आहोत आणि हे बेचाळीस हजार कोटी रुपयाचं काम आहे. आणि मला विश्वास आहे की या रस्त्यामुळे दिल्लीवरून म्हणजे उत्तरेतून दक्षिणेत जाण्याकरता आता मुंबई, पुणे, सोलापूर, कोल्हापूरला जाण्याची गरज नाही, तर डायरेक्ट दिल्लीवरून सुरत, सुरतवरून नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सोलापूरहून कर्नूल आणि कर्नूलपासून चेन्नई, कन्याकुमारी, हैदराबाद, बेंगलोर, मेंगलोर, कोचीन, त्रिवेंद्रम म्हणजे सगळ्यात दक्षिणेचा ट्रॅफिक या रस्त्याने जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये या भागाचा औद्योगिक विकास, लॉजिस्टिक पार्क या सगळ्यांमध्ये याचा मोठा फायदा होणार आहे. नाशिक ते सोलापूर हे अंतर एकशे पस्तीस किलोमीटरनी कमी होणार आहे, हाही पण खूप मोठा फायदा आहे. आणि त्याचबरोबर सुरत ते चेन्नईचं अंतर तीनशे वीस किलोमीटर कमी होणार आहे. हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा रस्ता आहे. या रस्त्याच्या बाजूला माझी पालकमंत्र्यांना विनंती आहे की आता याच वेळी <coughs> रस्त्याचं लँड एक्विजिशन आम्ही करत असताना महाराष्ट्र सरकारने जर यातल्या काही लँड घेतल्या आणि त्या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क, इंडस्ट्रीयल क्लस्टर तयार केली तर एकदम हार्ट लाईनवर आता हे हा रस्ता आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळात या जिल्ह्यातल्या औद्योगिक विकासामध्ये याची फार मोठी मोलाची भर पडणार आहे. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारने जरूर विचार करावा अशी विनंती मी त्यांना करतो. आणि पुन्हा एकदा या प्रकल्पाच्या शेतकऱ्यांना विनंती करतो की थोडा उशीर झालेला आहे, पण येणाऱ्या काळामध्ये एक महिन्यात कॅबिनेटचा अप्रुव्हल मिळेल असा विश्वास आहे आणि हा मिळाल्याबरोबर पैसे तयार आहेत, आपल्या सगळ्यांना पैशाचं वाटप होईल अशी असा विश्वास मी देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मन नगर शिर्डी हाय रस्त्याचं टेंडर काढून त्याच्या भूमिपूजनाला काही मी येणार नाही, कारण मलाच लाज वाटते येण्याची. <laughs> कधी असं काम होत नाही. पण आता या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरच्या बँक गॅरंट्या जप्त करून त्यांच्यावर जेवढी कठोर कारवाई करता येईल तेवढी नक्की करू. त्याचं टेंडर झालेलं आहे म्हणतात हे, पण माझा विश्वास नाही तर सुरू झालं, कारण एखाद्या गोष्टीला नाट लागला तसा हा रस्ता प्रॉब्लेमॅटिक झाला, त्यामुळे याचं काम लवकर सुरू होईल. पण याची जबाबदारी माझी आहे, त्यामुळे हाही रस्ता तुम्हाला उत्तम क्वालिटीचा तयार करून मिळेल असा विश्वास देतो. आणि मनमाड ते विशेषतः धुळे हा जो रस्ता जाणारा होता अहमदनगर बी ओ टीचा, तोही आता फोर लेनच्या ऐवजी मी अधिकाऱ्यांना सूचना करतो की तीस हजार पी सी यूज आहे तर याला सिक्स लेन करता आलं तर मधलं जो आपला ग्रेडियंट आहे तो थोडा कमी करता आला तर बघा, पण सर्व्हिस रोड चांगले करून आणि सगळ्या गावांना नीट करून याचा व्यवस्थित डी पी आर तयार करा. पुढल्या पंचवीस पन्नास वर्ष याची अडचण यायला नको याची काळजी घेऊन हा रस्ता आम्ही करू असा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो.